नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. खेड तालुक्याचा इयत्ता दहावीचा निकाल अठ्ठ्याण्णव पूर्णांक पस्तीस टक्के. सी बी एस ई दहावी बोर्ड परीक्षेत रोटरी स्कूल खेडचा शंभर टक्के निकाल. खेड तालुक्यातील अनेक गावात दूषित पाणी पुरवठ्याने सामान्य जनतेचं आरोग्य धोक्यात. आता रत्नदुर्ग किल्ल्यावरील भगवती मंदिरात जाण्यासाठी लवकरच लिफ्ट बसवण्यात येणार, पालकमंत्री उदय सामंत. सुभाष मोरे यांचा आत्मदहनाचा प्रयत्न, पोलिसांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. सविस्तर वृत्त. खेड तालुक्याचा इयत्ता दहावीचा निकाल अठ्ठ्याण्णव पूर्णांक पस्तीस टक्के लागला असून तालुक्यातून दोन हजार बावीस विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी दोन हजार नऊ विद्यार्थी परीक्षेला बसले. विशेष योग्यता श्रेणीमध्ये पाचशे एकोणपन्नास विद्यार्थी, प्रथम श्रेणीमध्ये आठशे आठ विद्यार्थी, द्वितीय श्रेणी पाचशे तेहतीस आणि तृतीय श्रेणीमध्ये शहाऐंशी विद्यार्थी उत्तीर्ण झाले. एकूण एक हजार नऊशे शहात्तर विद्यार्थी उत्तीर्ण झाले. सर्वाधिक विद्यार्थी संख्या असलेल्या शाळा: नवभारत हायस्कूल भरणे एकशे ब्याऐंशी विद्यार्थी, L T T English medium school Khed एकशे बावन्न विद्यार्थी, श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल खेड एकशे चौदा विद्यार्थी, L P English school Khed चौऱ्याऐंशी विद्यार्थी, नूतन विद्यालय लोटे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी, M I Hajwani English medium school Khed शहाऐंशी विद्यार्थी. सर्वात कमी विद्यार्थी असलेल्या शाळा: विश्वनाथ इंग्लिश मीडियम स्कूल लवेल तीन विद्यार्थी, न्यू इंग्लिश स्कूल संगलट तीन विद्यार्थी, न्यू इंग्लिश स्कूल मांडवे दोन विद्यार्थी, न्यू इंग्लिश स्कूल आंबये दोन विद्यार्थी, न्यू इंग्लिश स्कूल शिव बुद्रुक आठ विद्यार्थी, नवजीवन हायस्कूल शिंगरी चार विद्यार्थी. तालुक्यात त्रेसष्ट शाळा असून त्यापैकी सेहेचाळीस शाळांचा शंभर टक्के निकाल लागला आहे. शैक्षणिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीस मधील सी बी एस ई इयत्ता दहावी बोर्ड परीक्षेत रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या विद्यार्थ्यांनी शंभर टक्के निकालाची परंपरा कायम राखत सुयश प्राप्त केलंय. या निकालामध्ये प्रशालेत प्रथम अनिशा पालकर नव्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण, द्वितीय श्रावणी प्रसाद पोळ आणि चिन्मय रवींद्र ठाकरे नव्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण, अनुष्का संतोष खाडे हिनं अठ्ठ्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण प्राप्त करून प्रशालेत तृतीय येण्याचा बहुमान मिळवलाय.
पंच्याण्णव टक्क्यापेक्षा अधिक गुण प्राप्त केलेल्या एकूण बावीस विद्यार्थ्यांमध्ये अनिशा पालकर, श्रावणी पोळ, चिन्मय ठाकरे, अनुष्का खाडे, अथर्व रोडगे, चिन्मयी मेढे, नवरूप सिंग, प्रांजल नावाडकर, मोनी शेठ, सिद्धी चव्हाण, जागृती देवळेकर, जान्हवी देवळेकर, तनिष्का शिर्के, तन्मय विरकर, शार्वेय बारटक्के, पार्थ नार्वेकर, वैष्णवी जीतल बामणे, अनुष्का सगरे, संचित माने, वेदांत भोजणे, उझर जुवळे या गुणवंत विद्यार्थ्यांचा समावेश आहे. रोटरी स्कूलच्या बावीस विद्यार्थ्यांना पंच्याण्णव टक्क्यापेक्षा अधिक गुण तर तब्बल पन्नास विद्यार्थ्यांना नव्वद टक्क्यांपेक्षा अधिक गुण मिळाले आहेत. सर्व विद्यार्थ्यांना दहावीच्या सर्व विषय शिक्षकांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी दहावीतील या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. मंगळवार दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी सी बी एस ई बोर्डाच्या इयत्ता बारावीचा निकाल जाहीर झाला. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या बारावी वाणिज्य शाखेतील विद्यार्थ्यांमध्ये कुमार वेदांत ओक याने अकाउंट या विषयात शंभरपैकी शंभर गुण मिळवत कोकण विभागात प्रथम येण्याचा बहुमान प्राप्त केलाय. कुमार श्री शेठ यानं अकाउंट या विषयात शंभरपैकी शंभर गुण मिळवत कोकण विभागात द्वितीय, तर अपूर्वा खोत हिने चौऱ्याण्णव पूर्णांक सहा टक्के गुण मिळवत कोकण विभागात तृतीय क्रमांक पटकावून आपल्या निरंतर यशाची परंपरा कायम राखली. याचबरोबर नव्वद टक्क्यांपेक्षा अधिक गुण प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांमध्ये शल्वियल काळे, गार्गी पाथरे, अदिबा मारूफ, जुईली पाटील, कृष्णा गुप्ता यांनी बिझनेस स्टडी या विषयात शंभरपैकी शंभर गुण, आशय पाटणे, अद्वैत कुरूप, सलोनी दिवेकर, आस्था पालांडे, ईशान लोकरे, पियुष गुप्ता यांनी नव्वद टक्के गुण प्राप्त केले. आठ विद्यार्थ्यांनी पंच्याऐंशी टक्क्यांपेक्षा अधिक गुण, तीन विद्यार्थ्यांनी ऐंशी टक्क्यांपेक्षा अधिक गुण, पाच विद्यार्थ्यांनी पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा अधिक गुण प्राप्त केले. सर्व विद्यार्थ्यांना वाणिज्य शाखेतील प्राध्यापिका रुपाली बोडस, प्राध्यापक बाळासाहेब राऊत, पारस नलावडे, स्वप्नील पंडित, प्राध्यापिका अक्सा पोफळणकर, प्राध्यापक संतोष पाटील, श्रद्धा थरवळ, शबाना मुसा, धनुजा धूत या प्राध्यापकांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या विद्यार्थ्यांचं कौतुक करून त्यांचं अभिनंदन केलं.
श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल खेड या शाळेचा इयत्ता दहावीचा निकाल सत्त्याण्णव पूर्णांक छत्तीस टक्के इतका लागला. प्रशालेतून एकूण एकशे चौदा विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी एकशे अकरा विद्यार्थी उत्तीर्ण झाले. पहिला क्रमांक दोन विद्यार्थ्यांना विभागून दिला असून श्रेयस कानी चौऱ्याण्णव पूर्णांक वीस आणि दुर्गा बोथरे चौऱ्याण्णव पूर्णांक वीस हे ते दोन विद्यार्थी. द्वितीय मानसी दळवी त्र्याण्णव पूर्णांक चाळीस, तृतीय मुक्ता भोसले त्र्याण्णव पूर्णांक वीस टक्के, चौथा साजिरी दिवाळी ब्याण्णव पूर्णांक साठ, मुग्धा धाडवे पाचवा एकोणनव्वद पूर्णांक साठ असे पहिले पाच विद्यार्थी आहेत. सर्व विद्यार्थ्यांचं संस्थेतर्फे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, शाळेचे चेअरमन राजेश बुटाला, प्रभारी मुख्याध्यापक उत्तम कांबळे, पर्यवेक्षक गोविंद राठोड, शिक्षक व्ही जी कांबळे, किशोर धोत्रे, सत्यवान धोत्रे यांच्यासह शाळेतील शिक्षकांनी अभिनंदन केलं. केवळ अभ्यास म्हणजे अभ्यास न करता सर्व उपक्रमात सहभागी होऊन असं उत्तुंग यश विद्यार्थ्यांना मिळालं याचा मनस्वी आनंद होत असल्याचं शाळेचे चेअरमन राजेश बुटाला आणि प्रभारी मुख्याध्यापक उत्तम कांबळे यांनी सांगितलं. दहावीला मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांचे राजेश बुटाला यांनी अभिनंदन केलं. श्री समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज सीबीएसई वेरळ इयत्ता दहावी चौ दोन हजार चोवीस पंचवीस विद्यार्थ्यांनी भरघोस यशाची परंपरा कायम राखली. यामध्ये प्रथम क्रमांक श्रवण भागोजी कडव चौऱ्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के, द्वितीय क्रमांक संध्या नागेश्वर मेहता एकोणनव्वद टक्के, तृतीय क्रमांक गीत माधव बेलोसे चौऱ्याऐंशी पूर्णांक साठ टक्के, ऋषी संजय कदम चौऱ्याऐंशी पूर्णांक साठ या विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादन केलं. तसेच सलवा मोहम्मद असलम सुर्वे, पूनम दिलीप राठोड, स्वरूप संदीप सागवेकर, कौशल घोसाळकर, सिमरन योगेश सुतार, अथर्व रमेश कदम, सोनाली गोपाल गुप्ता, आराध्य सचिन निकम या विद्यार्थ्यांनी प्रशालेच्या उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखली. या सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं संस्था अध्यक्ष सुयश पाष्टे, उपाध्यक्षा सुप्रिया पाष्टे, शाळा व्यवस्थापन समिती चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्राचार्य डॉक्टर अली विनोद कुमार सिंग तसेच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केलं आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. खेड शहरातील बजमये इमदादियाच्या M I B girls high school and junior कॉलेजचा एस एस सी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस परीक्षेचा निकाल शंभर टक्के लागला. प्रशालेतील विद्यार्थिनी अर्सिन वहाब टेटवलकर एक्क्याण्णव पूर्णांक साठ टक्के, मरियम जावेद चौगुले आणि माहीन मोहम्मद पटेल एक्क्याण्णव पूर्णांक वीस टक्के, अल्फिया मोहम्मद चिपळूणकर एकोणनव्वद पूर्णांक साठ टक्के, सुरैया जमीरुल्ला खान एकोणनव्वद पूर्णांक वीस टक्के तर सिफा उस्मान डावरे एकोणनव्वद टक्के गुणांसह अनुक्रमे एक ते पाच क्रमांकांनी उत्तीर्ण झाल्या. सर्व यशस्वी विद्यार्थिनी, मार्गदर्शक शिक्षक आणि पालकांचं संस्था अध्यक्ष ए आर डी खतीब, सर्व संस्था सदस्य, मुख्याध्यापिका श्रीमती रुबीना कडवईकर, माजी मुख्याध्यापक शहाबुद्दीन परकार आणि सर्व शिक्षकेतर कर्मचारी शिक्षकांनी अभिनंदन केलंय. S M foundation charitable trust संचलित एस एम इंग्लिश मीडियम स्कूल चिचघर या प्रशालेचा सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाचा निकाल शंभर टक्के लागला असून संस्थेचे संस्था प्रमुख कयूम नाडकर आणि संस्थेच्या सचिव तथा शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर अंजुम नाडकर, शाळेचे उपमुख्याध्यापक सागर मोरे आणि सर्व शिक्षकवृंद व पालकवर्ग यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. संस्थेच्या वतीने या यशस्वी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. खेड येथील शिवतेज आरोग्य सेवा संस्था खेड संचलित छत्रपती संभाजीराजे सैनिक स्कूल जामगे इयत्ता दहावीचा निकाल शंभर टक्के लागला असून एकूण एक्केचाळीस विद्यार्थी या परीक्षेला बसले होते. यामध्ये रुद्र भरत मेजारी याने एकोणनव्वद पूर्णांक ऐंशी टक्के गुण मिळवून प्रशालेत प्रथम, सार्थक विलास मोरे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक ऐंशी टक्के गुण मिळवून द्वितीय आणि संस्कार राजेश मर्चंडे याने चौऱ्याऐंशी पूर्णांक ऐंशी टक्के गुण मिळवून तिसरा येण्याचा मान मिळवला. उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं संस्था आणि प्रशालेकडून अभिनंदन करण्यात येत आहे. भडगाव येथील ज्ञानदीप विद्या मंदिरचा दहावीचा निकाल शंभर टक्के लागला असून श्रेयस तांबे आणि अर्चित शिंदे या विद्यार्थ्यांनी शंभर टक्के गुण मिळवून राज्यात प्रथम येण्याचा मान मिळवला. अनन्या हिरेमठ आणि कौस्तुभ मोरे हे विद्यार्थी राज्यात तिसरे तर हर्षवर्धन पाटील हा विद्यार्थी राज्यात चौथा आलाय. पंचेचाळीस पैकी छत्तीस विद्यार्थ्यांना नव्वद पेक्षा जास्त गुण मिळाले. प्रशालेचे चेअरमन अरविंद तोडकरी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. श्री समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज सीबीएसई वेरळ इयत्ता बारावी या शैक्षणिक वर्षाचा निकाल शहाण्णव पूर्णांक पंचावन्न टक्के लागला. प्रशालेने भरघोस यशाची परंपरा कायम राखली. इयत्ता बारावीमध्ये एकूण सत्तावीस विद्यार्थी प्रविष्ट झाले. यामध्ये गुरु मुकुंद तटकरे चौऱ्याण्णव टक्के, वैष्णवी राम घोसाळकर अठ्ठ्याऐंशी टक्के, विघ्नेश विठ्ठल महाजन शहाऐंशी टक्के या विद्यार्थ्यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावले. तसेच अनघा उमेश कुंभार, सर्वम हर्षल शिरोडकर, वैष्णवी शिंदे, दिशांत मोरे, सानिका सुभाष जाधव, रहमान अब्दुल बक्षी, शुभम शिंदे, अमिना बिलाल जसनाईक, चिरंतन प्रसन्ना बाळ या विद्यार्थ्यांनी प्रशालेची उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखली. या सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं संस्था अध्यक्ष सुयश पाष्टे, उपाध्यक्षा सुप्रिया पाष्टे, शाळा व्यवस्थापन समिती चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्राचार्य डॉक्टर अली, विनोद कुमार सिंग, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. खेड तालुक्यात काही भागात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली असून दिवसेंदिवस पाणी टंचाईग्रस्त वाड्यांची संख्या वाढते. पाणी टंचाईग्रस्त वाड्यांना शासनातर्फे टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. पाणी टंचाईग्रस्त वाड्यांना गाव भरणे सुकिवली जोडणाऱ्या चोरदाच्या पुलाजवळील नदीतून पंपाद्वारे पाणी उचलून शासकीय टँकरनं पाणी टंचाईग्रस्त वाड्यांना पाठवलं जातं. चोरदाच्या पुलाजवळ ज्या ठिकाणावरून पाणी उचललं जातं त्या ठिकाणी प्रायव्हेट गाड्या नदीतील पाण्याच्या डोहात शिरून धुतल्या जात आहेत. तसेच भरणे आणि सुकिवली गावातील महिला भगिनी याच ठिकाणी कपडे देखील धुत असतात. चोरदाच्या पुलाच्या खालच्या बाजूला एक काच कारखाना आहे. या कारखान्याचं सांडपाणी याच नदीत सोडण्यात आलंय. असं हे दूषित पाणी ग्रामीण भागातील सामान्य जनतेला पाजून शासन जनतेच्या जीवाशी खेळत आहे. मागील अनेक वर्ष हे नित्य नेमानं चालू आहे. हे पाणी पिण्यासाठी योग्य आहे का हे शासनाच्या आरोग्य विभागानं तपासूनच पाणी पुरवठा करणं आवश्यक असताना हे सर्व नियम धाब्यावर बसवून शासनातर्फे पाणी पुरवठा केला जातोय. जलजीवन मिशन योजनांच्या कामांवर शासनाच्या पाणी पुरवठा विभागाचा अंकुश नसल्यामुळे ग्रामीण भागातील जनतेला शासकीय टँकरनं पाणी पुरवठा करण्यासाठी शासनाचे करोडो रुपये खर्च होत आहेत. खेड तालुका टँकरमुक्त केव्हा होणार असा प्रश्न सामान्य जनता विचारू लागली. काही दिवसापूर्वी पालकमंत्री उदय सामंत भगवती किल्ल्यावर शिवसृष्टीची पाहणी करण्यासाठी गेले असता काही वयस्कर लोकांनी आपण भगवती मंदिरात इच्छा असून देखील जाऊ शकत नाही अशी खंत व्यक्त केली. त्याची दखल घेऊन महाराष्ट्रातील पहिली लिफ्ट रत्नागिरीतील भगवती किल्ल्यावर भगवती मंदिराच्या देवळात जाण्यासाठी लावण्यात येणार आहे. याबाबत पालकमंत्री उदय सामंत यांनी काल रत्नागिरी एस टी स्थानकाच्या नूतन इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी घोषणा केली. याबाबत बोलताना पालकमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं, मी तिथल्या तिथे निर्णय घेतला की महाराष्ट्राच्या किल्ल्यावर पहिली लिफ्ट आपण बसवतोय ती भगवती किल्ल्यावर, जेणेकरून आमची महिला भगिनी असेल, ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना भगवतीचं दर्शन घेता येईल. त्याला एक कोटी रुपये जिल्हा नियोजनमधून मंजूर केल्याचं देखील उदय सामंत यांनी सांगितलं. खेड जेसीआय कडून ज्येष्ठ पत्रकार दिलीप देवळेकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. दिलीप देवळेकर हे गेली अनेक वर्ष खेडमध्ये पत्रकार म्हणून कार्यरत असून आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून समाजकार्यात देखील अग्रेसर आहेत. परिसरातील प्रत्येक माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम निस्वार्थी पद्धतीनं ते करतात. पत्रकारितेमध्ये विविध पदे देखील त्यांनी भूषवले. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन पुढील वाटचालीसाठी देखील शुभेच्छा देण्यात आल्या.
या ठिकाणी खेड जेसीआय अध्यक्ष जेसी अमर दळवी, जेसीआय इंडिया झोन अकरा दोन हजार एकोणीस अध्यक्ष जेसीआय सिनेटर अमोल क्षीरसागर, माजी अध्यक्ष जे एफ एम अमित कदम, जे एफ एम दीपक नलावडे आणि सदस्य जेसी अमित गरुड उपस्थित होते. जेसीआय खेडकडून खेडमधील तीनबत्ती नाका येथील आंबा व्यापाऱ्यांचा गुलाबपुष्प आणि पाणी बॉटल देऊन सन्मान करण्यात आला. येथील व्यापारी गेली तीस ते बत्तीस वर्ष शहरामध्ये कोकणातील हापूस आंब्याची विक्री सकाळी सात वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत जवळजवळ बारा ते तेरा तास थांबून करत असतात आणि ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे असणारे आंबे बाजारात विकत असतात. याची दखल घेऊन जेसीआय खेडकडून हा सन्मान करत असल्याची माहिती जेसीचे माजी अध्यक्ष जेसी प्रथमेश खामकर यांनी दिली. अध्यक्ष जेसी अमर दळवी यांनी व्यापाऱ्यांचं स्वागत करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आंबा व्यापारी विकास नांदगावकर यांनी खेड जेसीआयनं हा सन्मान आवर्जून केल्याबद्दल आभार मानले. तसेच आम्हाला पुढील वर्षी या ठिकाणी स्टॉल उपलब्ध करून द्या अशी मागणी केली. कार्यक्रम प्रसंगी झोन अकराचे माजी अध्यक्ष जेसी अमोल क्षीरसागर, सेक्रेटरी जेसी कपिल कोळेकर, माजी अध्यक्ष प्रमोद कांबळे, सदस्य नासिर शेख आणि आंबा व्यापारी उपस्थित होते.
नमस्कार. जे सी आय खेडकडून आज खेड तालुका येथील तीनबत्ती नाका येथे खेड तालुक्यातील जे आंबा व्यापारी आहेत त्यांचा आज सन्मान सन्मान आपण जे सी आय खेडच्या वतीने पाणी आणि पुष्पगुच्छ देऊन करण्यात अ, करण्यात आला. गेली तीस ते पस्तीस वर्ष खेड तालुक्यातील आंबा व्यापारी या नाक्यावर सीझन आल्या आंबा सीझन आल्यानंतर रोज सात ते सहा या वेळेत उन्हामध्ये आंबा विक्री करत असतात. खेड तालुक्यातील शेतकऱ्यांचा माल हा तालुक्यामध्ये विकला जावा किंवा विकला जावा, ती तीन नाक्यामध्ये आपण पाहत असाल की हे छोटे छोटे स्टॉल लावून हा आंबा प्रत्येकापर्यंत पोहोचवला. हे याची दखल घेऊन जे सी आय खेडचे अध्यक्ष जे सी अमर दळवी यांच्या संकल्पनेतून आज आपण जे सी आय खेडच्या वतीने येथील सर्व आंबा व्यापाऱ्यांचा जे सी आय खेडकडून सन्मान करण्यात आला. तसेच त्यांना पुढील त्यांच्या व्यापारासाठी शुभेच्छा देण्यात. धन्यवाद.
नमस्कार. आज जेसीआयचं प्रथमतः आम्ही सर्व आंबा आम्ही त्यांना अभिनंदन करतो. प्रत्येक वर्ष वीस ते पंचवीस वर्ष झाली आंबा करतोय. सकाळी ते रात्री आठ वाजेपर्यंत आम्ही इथं उन्हामध्ये असतो. पण संकल्प आणि जे अमर जी संकल्प आहे की भर पासून संध्याकाळ काम करतात त्यांना पुष्पगुच्छ आणि एक पाण्याची बॉटल हे त्यांनी आणून दिले. सगळ्यांमार्फत त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि असंच इथून पुढे आम्हाला त्यांचं वर्षानुवर्ष सहकार्य व्हावं यावर्षी, पण पुढच्या वर्षी आमची एक त्यांना सांगणं असेल की जे सी आय मार्फत जे दो गेले आपण दोन महिने आंबा व्यापार करतो, जे सी आयला तुम्ही बांधून द्या, एक तुमच्याकडे कृपा तेवढं करा. परत एकदा मी जे अमरजी दळवी पण धन्यवाद.
मौजे कार्ले तालुका श्रीवर्धन येथे विश्वशांती बुद्ध विहाराच्या उद्घाटनाचा सोहळा आदितीताई तटकरे यांच्या हस्ते भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाला. या निमित्तानं उपस्थित सर्वांना आदितीताईंनी भगवान गौतम बुद्धाच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या. बुद्ध विहाराच्या स्थापनेमुळे परिसरातील बौद्ध समाज बांधवांना ध्यान, प्रार्थना आणि आध्यात्मिक साधनेसाठी शांततामय आणि पवित्र जागा प्राप्त झाली. या कार्यक्रम प्रसंगी ग्रामस्थ मंडळी, महिला मंडळ, तरुण मित्र मंडळ, पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार बंधू आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यामध्ये मटका, जुगार, भिंगरूट अशा प्रकारचे अवैध व्यवसाय बंद करावेत अशी मागणी सातत्यानं करून देखील हे व्यवसाय खुलेआम सुरू असल्याने याबाबत समाजसेवक सुभाष मोरे यांनी प्रशासनाच्या विरोधात आत्मदहनाचा इशारा दिला आणि महाड शहर पोलीस ठाणे येथे स्वतःवर रॉकेल ओतत आत्मदहन करत असताना महाड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येताच पोलीस ताफ्यातील पोलिसांनी आत्मदहन करणारे सुभाष मोरे यांना ताब्यात घेतलं. महत्त्वाचं म्हणजे महाड शहर पोलीस स्टेशनमधील इतिहासातील ही पहिलीच आत्मदहन करण्याची घटना आहे असं महाडकर बोलतायत. समाजसेवक सुभाष मोरे यांच्या मागणीनुसार पुढील कारवाईचे आश्वासन महाड शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी संतोष जाधव यांनी त्यांना दिले.
सुभाष मोरे यांच्या महाडच्या काही समस्यांविषयी प्रशासनानं कारवाई करावी अशी त्यांची मागणी होती आणि ते मागणी तात्काळ पूर्ण करावी यासाठी प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी त्यांनी हा आत्मदहनाचा इशारा दिलेला होता. सुभाष मोरे यांच्यासोबत त्यानंतर मी सविस्तर त्याविषयी चर्चा केलेली आहे. या त्यांच्या काही मागण्या होत्या, त्या मागण्याच्या अनुषंगानं प्रशासनानं विशेषतः पोलीस प्रशासनानं वेळोवेळी कारवाई केलेली यापूर्वी आणि आता जसं सुभाष मोरेंनी इशारा दिलेला आहे तर त्या अनुषंगानं ही कारवाईची तीव्रता अधिक वाढवली जाईल आणि ज्या समस्या त्या प्रशासनाच्या निदर्शनास आणून देत आहेत त्या समस्या तात्काळ सोडवण्यासाठी पोलीस प्रशासन आणि नगरपालिका प्रशासन मिळून संयुक्तपणे कारवाई केली जाईल यावर आणि महाड शहरातल्या समस्या लवकरात लवकर दूर होतील यासाठी प्रशासन प्रयत्नशील राहील.
सुभाष मोरे यांचं म्हणणं असं आहे की वेळोवेळी मी पत्रव्यवहार पोलीस स्टेशनला केले, परंतु पोलिसांनी कुठे दुर्लक्ष केलं.
त्या अनुषंगानं सुभाष मोरेंनी ज्या ज्यावेळी निदर्शनास आणून दिलं होतं त्या त्यावेळी आम्ही ते कारवाई केलेली आहे. एखादी वेळी असेल ज्यावेळी आम्ही कुठं मोठ्या एखाद्या मिशनमध्ये किंवा याच्यात अडकलो असेल, बिझी असेल, त्यावेळी राहून गेलं असू शकतं, परंतु प्रशासनाच्या निदर्शनास आल्यानंतर पोलीस प्रशासनानं वेळोवेळी याच्यावर कारवाई केलेल्या आहेत आणि इथून पुढे सुद्धा अशाच कारवाई सुरू राहतील आणि या घटनेनंतर अधिक तीव्रपणे कारवाई केल्या जाते.
सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयात मंत्री निलेश राणेंच्या अध्यक्षतेखाली महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेसंदर्भात आढावा बैठक संपन्न झाली. राज्यात महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना एकत्रितपणे सुरू आहे. या योजनेअंतर्गत शासकीय आणि खाजगी रुग्णालयांमार्फत पात्र लाभार्थ्यांना सूचीबद्ध आजारांवर मोफत वैद्यकीय सेवा पुरवण्यात येतात. या दोन्ही योजनांचा लाभ जिल्ह्यातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात मिळण्यासाठी या योजनेत खाजगी रुग्णालयांचा अधिकाधिक समावेश करण्यासाठी प्रयत्न करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी दिले. या प्रसंगी जिल्हाधिकारी अनिल पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर माणिक दिवे, प्रभारी पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सई धुरी उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.